नमस्कार मित्रांनो, भारतातील सर्वात जास्त कोर्टात चालणारे खटले कोणत्या प्रकारचे आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? तर ते खटले असतात मालमत्तेचे वाद. एखाद्या छोट्या चुकलेल्या सहीमुळे, योग्य कागदपत्र न पाहिल्यामुळे किंवा कुटुंबियाची संमती न घेतल्यामुळे वर्षानुवर्षे कोर्टात खटले चालू राहतात. यामुळे केवळ पैसा नाही तर मानसिक त्रास, कुटुंबातील कलह आणि वेळेचे प्रचंड नुकसान होते. म्हणूनच आपण आज पाहणार आहोत मालमत्तेचे वाद टाळण्यासाठी कोणत्या महत्त्वाच्या 5 बाबी आहेत. सगळ्यात पहिली बाब म्हणजे मालमत्तेची कागदपत्रे तपासा. मालमत्तेची खरेदी करण्यापूर्वी किंवा वारसाने मिळाल्यानंतर कागदपत्रांची पडताळणी करणे सर्वात पहिला टप्पा आहे. आता ही कागदपत्रे कोणती? तर टायटल डीड म्हणजे मालमत्तेचा खरा मालक कोण आहे याचा पुरावा किंवा याचे वर्णन त्यामध्ये केलेले असते. त्यानंतर इन्क्युम्ब्रन्स सर्टिफिकेट, त्या मालमत्तेवर कोणतेही कर्ज, जप्ती, बंधन आहेत का हे सर्टिफिकेट दाखवते. सँक्शन प्लॅन म्हणजे लेआउट अप्रुव्हल, बांधकाम कायदेशीर आहे का, सँक्शन आहे का हे दाखवते. त्यानंतर त्या मालमत्तेसंबंधी वेळोवेळी भरलेल्या मालमत्ता ज्या का पावत्या असतील, टॅक्स असतील, या सर्व गोष्टी बघणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूपत्र तयार करणे. मित्रांनो, वारस हक्काचे वाद हे सर्वात जास्त आढळतात. आई वडिलांनी आयुष्यभर मेहनत करून जमवलेली मालमत्ता मुलांमध्ये विभागताना वाद होतात. यासाठी महत्त्वाचा उपाय म्हणजे विल तयार करणे. नोंदणीकृत विल अधिक कायदेशीरदृष्ट्या सुरक्षित मानले जाते. यात कोणालाही किती मालमत्ता द्यायची, कोणत्या अटींवर द्यायची हे स्पष्ट लिहिले जाते. यामुळे आई वडिलांनंतर मुलांमध्ये तंटे, कोर्टात खटले टाळता येऊ शकतात. त्यानंतर सर्व भागधारकांची संमती घेणे. अनेकदा मालमत्ता एकट्या व्यक्तीच्या नावावर नसून संयुक्त नावाने असते. उदाहरणार्थ, कुटुंबातील 3 भावांची नावे जमिनीच्या सातबाऱ्यावर असतील तर अशा वेळी जर एका भावाने इतरांच्या संमतीशिवाय जमीन विकली तर तो व्यवहार बेकायदेशीर ठरू शकतो. त्यासाठी व्यवहार करण्यापूर्वी तसेच सर्व भागधारकांची लेखी संमती घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. त्यामुळे त्यानंतर कोर्टात कुणी वाद घालू शकणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोक बहुधा वकिलांचा सल्ला घेण्याऐवजी दलाल, एजंटवर विश्वास ठेवतात आणि फसतात. प्रत्येक मालमत्ता व्यवहार करताना एक अनुभवी वकील नेमणे आवश्यक आहे. वकील कागदपत्रांची पडताळणी करतो, कोणतेही कायदेशीर धोके असल्यास आधीच सांगतो, योग्य करार तयार करतो. पाचवी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायदेशीर करार तयार करा. मालमत्ता विक्री, भाडेपट्टी, लीज कोणतेही व्यवहार असो तो लेखी करार करून घ्या. केवळ तोंडी बोलून केलेले व्यवहार भविष्यात अडचण निर्माण करतात. महत्त्वाचे मुद्दे: विक्री करताना सेल डीड रजिस्ट्रेशन ऑफिसमध्येच नोंदणी करा. भाड्याने देताना लिव्ह अँड लायसन्स अग्रीमेंट तयार करा. करारात व्यवहाराच्या अटी स्पष्ट लिहा, भाडे किती, कालावधी किती, दुरुस्ती कोण करणार इत्यादी. नोंदणी झालेला करार कायद्याने वैध ठरतो, कोर्टात पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊ शकतो. मित्रांनो, मालमत्तेचे वाद टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे कागदपत्रांची नीट तपासणी करा, मृत्यूपत्र तयार करा. सर्व भागीदारांची संमती मालमत्तेचे व्यवहार करण्यापूर्वी घ्या. अनुभवी वकिलांचा सल्ला घ्या आणि योग्य कायदेशीर करार करा. या 5 बाबी लक्षात ठेवला तर भविष्यात होणारे मोठे वाद, तणाव आणि आर्थिक नुकसान टाळता येतात. मालमत्ता ही केवळ संपत्ती नाही, तर कुटुंबाच्या सुरक्षिततेचे प्रतीक आहे. त्यामुळे व्यवहार करताना सावध राहा. मित्रांनो, हा व्हिडिओ माहितीपर आहे. मित्रांनो, कोणताही निर्णय घेण्यापूर्वी वकिलांचा सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. धन्यवाद.